तिकडे येणार नाही बरं का मग. तिकडे एक आले बघ.
जर परत येणार नाही.
हा
एवढे ते बघा.
आले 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 रे.
धरा डायरेक्ट घाला हात नाना, घाला ना हात डायरेक्ट, धरा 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 धरा.
हा हायला धरली रे. नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर खरं तर आपण चाललो आहे आज खेकडे पकडण्यासाठी आणि आपले आदिवासी पारंपरिक पद्धतीने आज आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. तर मित्रांनो हे बघा, आपल्यासोबत खूप सारी मंडळी, बाबा, वहिनी अशी का आले आणि पोरं भरपूर आलेत आपल्यासोबत. तर बघूयात आपल्याला आज किती खेकडे भेटत आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज खूप धमाल होणार आहे, कारण आपण दगडावर दगड घासून असा एक विशिष्ट आवाज तयार करणार आहे आणि त्याने जसे की बाहेर खेकडे येतात ते तुम्हाला दाखवणार आहे मी. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईबर असाल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
किती काढते बघ, चार्जिंग बघ.
हे बघा, बरंच आलो आहे आम्ही लांब घरापासून आणि <laughs> सगळे चालले तर कसे बघा खाली. आपल्याला जिथं जास्त असे खेकड्यांची बिळं असतील तिथं आपल्याला खेकडे दळायचे आता.
जवळ झाडा जमून गेलं खाली त्या करा बरं का.
खालून येतात नाना बाबाला पास
इकडं पण असेल ना बाबा, इथून पण बिळं असेल का ना बाबा? इथं आपण आहे तर हे दिसतात ना.
हा इकडेच वर यायचं निघत निघत.
वरती यायचं का?
हा
खालती जाऊन यायचं, वरती असं बाबाचं म्हणणं आहे. तर काय रे बाबा, हळूहळू चल गड्या, हळूहळू हळूहळू.
हवा इथं इथं हवा इथं जुरी ना चला बरोबर.
हा
हा
आली घे. कोणची ती आली, ती तिथं आहे ती. नाही तिकडं पुढं पुढं ती आली.
हे बघा, आल्या आल्या लगेच तयार झाले. बघ दादा कसं आहे, कसं करतोय बघ. असं धरायचं आणि असा आवाज करायचा.
दररोज आहे पाहिजे का?
ए आवाज नाही करायचा, शांत बसा गप्प. आता तिकडे येणार नाही बरं का मग.
हे तिकडून आले बघ, हे आले बघ.
कुठं का ना, कुठं का? अरे लय लांब आहे रे ती.
घ्या ना, हे करून घ्या ना.
आ खूप पळाली रे, लय लांब आहे ते आतमध्ये फार.
तीन वेळा येऊन गेले.
पण लय लांब आहे ना ते, तिकडं पकडता नाही येणार ते.
तिकडून आली खाली, तिकडून तिकडं खाली आली.
आ कुठं ग?
जे तिकडं, हे तिकडं खाली आली. जे ना पुढे जा ना थोडं.
कुठं आले ग?
ते पाछ्या दिसायला बरं का. ती एक बरं का समोर आली का?
आ हा.
आली. हे तिकडं बारीक आली. इकडं इथं पण आले, तिथं पण, इथं पण आले.
<laughs> आ कुठं ग? खाली का इथं मध्ये?
हा,
तिथं आले ते. <laughs> गेले बघ, लय अडचण येते काय खाली आतमध्ये.
हे तिथं आले.
कुठं का? हा बघ, इथं इथं एक निघायला लागले बरं का. बघ इथं. <laughs> आ आले का? थांबार का वहिनी, इथे एक लय निघायला लागली मोठी.
तुम्ही काय ऐका जायची, ऐका नाही जायचं.
कोणते मान
मोठी आहे का नाही? मस्त मोठी आहे. तिकडे एक आली बघ.
जर नाही परत येणार नाही.
हा <laughs> हा ही मस्त आहे ना.
आईच्या
ह्या साईजच्या बरं रे का नाही? हा, तिला वेळ येत होते. मी आता त्याच्यावरचा का हे काढला ना पाला, त्याच्यामुळे आले बघा.
सरकून आले.
एक नंबर आहे बघा, मस्त. आणि इकडून एक निघते बघा, त्या त्या बिळामधून एक, समोरच्या बिळामधून एक येते बघा. अगं आलेले अर्धी येईल. मस्त, एकच नंबर. तू एक पकडले ना? तू एक पकडले ना? बघू जरा, बघू दाखव. हा आवाज नको ना कमी बंद करू.
ती आली बघ बाई.
कुठं ग?
ती आहे.
हा आली रे ती, पण तिथं लय अडचण आहे तिकडं, तिथं दर आहे का नाही? इकडून एक आली, अरे मोठी आली रे इथं. आईला माझ्या हातामध्ये हे ग. हा ना, इथं एक मोठी आली ग आतमध्ये.
दे इकडं.
हा ही धरता येईल का?
हा.
धर धर धर. आवाज नाही कमी करायचा रे, आवाज नाही कमी करायचा आहे. इथं आतमध्ये एक आहे रे. थोडीशी वर आले ना लगेच पकडायचे असे, लय बाहेर आली का मग तिला कळत आहे का पाऊस नाही, मग पळत येतात आतमध्ये परत. करा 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 करा, नाद करा नाद करा.
ती कच्ची पण आली बाहेर.
अगं पकडायला अगं कुठली ती वरची ना, पण ते आता कशी काय पकडणार ग?
पण ती वरची आली.
इथं मोठी आहे अशी का?
जरा ना.
हा नाही येईन, थांब ना. हे इकडून एक आली, चहायला इकडून एक आले रे. आईला पकड निघायला लागलं, पण काय सगळं गोंधळ झालंय.
तिथून इकडे पकडून आता.
हा थांब ना, येऊ दे ना बाहेर.
खेकडा आहे मोठी मोठी.
हा
या पोराला इकडे, इकडे या.
इथं एक आले. इधर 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 इधर. नाद नका करायचं थांबू, नाद करायचा थांबू नका, नाद करायचं थांबू नका.
यायला आवाजच येत नाही.
हा ते बघ अख्खीवर आले बघ. <laughs> हा अख्खीवर आली.
मला दगड बारीक.
घ्या ना पटकन.
धर, धर, धर. नाद करा नाद करा नाद करा नाद करा. अजिबात थांबवायचं नाही रे, नाद थांबवायचं नाही अजिबात. आईला एवढे तर आपण किती पकडल्या. हा
आधी
आले गेले.
बारीक.
हा पकडायची होय ना डायरेक्ट, लगेच असेल तर लगेच पकडायचं.
हा नाही, अर्धी चालती. तेवढी ते बघ.
आली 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 रे.
धरा ना डायरेक्ट, घाला हात नाना, घाला ना हात डायरेक्ट, धरा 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 धरा.
हा आईला धरली रे, धरली.
हा धरा धरा. हा धरली.
हा हा फार आतमध्ये वेळ आहे वहिनी.
कशी काय करू?
<laughs> हा
घ्या काढून, काढून घ्या डायरेक्ट,
आई शपथ, नाही नाही रे, चावणार आहे आता मला ते. का काय करते काय ना बा.
घ्या ओढून.
फार हा थांब थांब थांब.
अंगठ्यान दाबा ना, अंगठ्यान दाबा डायरेक्ट.
वरती पण वेळे वाटते रे.
तुम्ही अंगठ्यान दाबून काढा, वाडा बाहेर येतो.
हा
अंगठ्याने दाबा तुम्ही, चाव.
चावली रे.
आयुष्यभर गेले रे.
गेली.
हट. शिंगडा तुटून आला बघ.
शिंगडा तुटून आला तिचा.
वरती पण बिळ होता रे डायरेक्ट असा नाही का. धर बरं, धर धर धर.
आता त्याला निघायची बाई.
नाही बघ. हा काय होय नाही.
धर का तिथं.
हे सर बरं बाजूला. थांब वर मला बघू दे. अरे हाय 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 तिथंच आहे. थांब धर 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 धर.
धर धर धर.
दगड माय पाय येईल. थांब थांब. हा आले पक्के मोठे आले. थांब थांब थांब.
थांबा ना इथं, काय पकडू दे.
हाय पकडले. थांब एक पकडले ना रे बहिणी, पकडले ना रे.
ते बघ केवढे ते.
अरे पकड पकड पकड. गेले ना रे.
इथे इथे बघा, तिकडून निघाली तिकडून.
धर धर धर. हे पकड हे पकड हे पकड हे पकड. धर धर धर. हे पकड हे पकड. धर थांब. धर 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 आणि हे पकड.
हाय, ते बघा तिथं हाय.
काठी काठी पाहिजे, काठी पाहिजे, काठी.
अगं डायरेक्ट नांगूड
कुठून निघालते रे?
ये इकडून निघाली होती वरून वरून.
हा अरे काय
<laughs>
हाय तिथेच आहे.
हात घालतो बरं का डायरेक्ट. हा हात घालतो डायरेक्ट.
हा हा.
हा <laughs> आई रे हा धरली मग.
धरली का?
करू लागले ना.
हा आईला रे.
करू लागले.
आई शपथ चावली.
घे घे ओढून घे.
चावले जोरात चावली मला पण.
वडा वडा वडा.
अरे गड्याळ अडकला रे कुठं तरी.
चावली का?
चावलेले ना.
बघ वर ते नांगुडा केवढा ते योग.
हे बघ. होय हे बघ. <laughs>
चावली का?
हा चावले रे.
चावली.
हे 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 बघ किती जोरात चावले बघ.
हा अंगठ्यापाशी.
हे बघ अशी बाय अरे एक नंबर
मी धरायला ते एक नांगुडा तिना वर मला धरता नाही येत मला.
चावली मला डायरेक्ट आली का आतमध्ये. अशी कसं गड्याळ गेला येऊन कशी आहे. तर आता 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 दाखवा ना व्यवस्थित.
दुसरा मोठा आहे. धरा.
सर पार बाहेर निघाले आयुष्यात पळत आहे बघ ना कशी.
अरे अरे जाईन, अरे जाईन, जाईन बघ बघ.
<laughs> हा ना. नाही धरतो धरतो मी. निघायला लागले बघ मी पकडले. थांब एकच नंबर. हे बाबा भेटली बघ Kekde.
आहे.
तर फायनली मित्रांनो आपण खेकडे पकडल्याच येऊन आणि पहिल्यांदाच आलो होतो, जरा उशीर झाला होता त्याच्यामुळे आपल्याला जास्त खेकडे भेटले नाही. चला नेक्स्ट टाइम परत आपण एकदा येऊयात याच खेकडे पकडण्यासाठी आणि त्याची मस्तपैकी एक रेसिपी पण बनवूयात. चला तर मित्रांनो भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.